सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमा विटंबनाप्रकरणी पी.एच. वंजारी यांनी बहुजन समाजाची जाहीर माफी मागितली. 3/1/2025 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ॲग्रिकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादनाचा कार्यक्रम दुपारी 4 वाजून 50 मिनिटांनी आयोजित करण्यात आला होता. त्या दरम्यान कार्यक्रमासाठी वेळ कमी असल्याने त्या प्रसंगी प्रतिमा पूजन करीत असताना पी.एच. वंजारी यांच्या पायात बूट राहिल्याने शिवसेना उबाठातर्फे जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी युनुस पठाण यांना निवेदन देण्यात आले. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असता ॲग्रिकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापिका मीना वळवी यांनी नोटीस बजावत समज देण्यात आली व माफीनामा लिखित स्वरूपात घेतले. पी.एच. वंजारी यांनी तात्काळ मीडियासमोर बहुजन समाजाची सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या समोर जाहीर माफी मागितली.
प्रफुल्ल कुमार हरी वंजारी, उपशिक्षक, agricultural high school, junior college, Khandbara, नम्रपणे निवेदन करतो की दिनांक 3/1/2025 शुक्रवार रोजी आमच्या शाळेमध्ये स्काउट विभागामार्फत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रम हा शेवटच्या 30 मिनिटामध्ये, म्हणजेच शेवटच्या तासाला हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, स्काउटच्या तासाला. तर सदरील कार्यक्रम हा थोडासा घाईमध्येच झालेला होता. वेळ कमी असल्यामुळे कार्यक्रमाला घाई झालेली होती. विद्यार्थ्यांना मैदानावर बसवणं, तसंच प्रतिमा पूजन आणि वक्त्यांची भाषणं अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असल्यामुळे वेळ फार कमी होता. तर अशा प्रसंगी प्रतिमा पूजन करत असताना मान्यवरांनी प्रतिमा पूजन केल्यानंतर किंवा प्रतिमा पूजन करीत असताना माझ्या पायामध्ये अनावधानाने बूट राहिले, त्याबद्दल मला खरोखर पश्चाताप होतो आहे. ती बाब माझ्या लक्षात आल्यानंतर मला खूप दुःख झाले आणि मी स्वतः बहुजन समाजाचा असल्यामुळे हा अपमान माझा स्वतःचा देखील आहे याची मला जाणीव आहे आणि मी संपूर्ण बहुजन समाजाचं तसंच माळी समाज महाराष्ट्र यांची दिलगिरी व्यक्त करतो, जाहीर माफी मागतो आणि याच्या पुढे माझ्याकडनं भविष्यात कधीही अशी चूक होणार नाही याची ग्वाही देतो.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, Khandbara.